कधी विचार केला आहे का की केवळ एक सरकारी कागद जो जवळपास 200 वर्षांपूर्वी लिहिला गेला, तो संपूर्ण देशाच्या शिक्षणाची दिशा कायमची बदलू शकतो? आज आपण अशाच एका महत्त्वाच्या आणि तितक्याच वादग्रस्त दस्तऐवजाबद्दल बोलणार आहोत, थॉमस मेकॉलेच्या मिनिट ऑन इंडियन एज्युकेशनबद्दल, ज्याचे पडसाद आजही आपल्या शिक्षण व्यवस्थेत स्पष्टपणे उमटतात.
चला तर मग या इतिहासात थोडं खोलवर जाऊया. ही गोष्ट आहे 1835 सालची, जेव्हा एका व्यक्तीने लिहिलेल्या काही पानांनी कोट्यवधी लोकांच्या शिकण्या शिकवण्याच्या पद्धतीवर, त्यांच्या भाषेवर आणि हो, त्यांच्या संस्कृतीवरही एक खोलवर परिणाम केला.
तर या सगळ्याची सुरुवात होते 19व्या शतकाच्या सुरुवातीला. ईस्ट इंडिया कंपनी भारतात हळूहळू आपली पकड मजबूत करत होती, पण त्यांच्यासमोर एक मोठा प्रश्न उभा होता, भारतीयांच्या शिक्षणाचं नक्की काय करायचं? आणि गंमत म्हणजे ह्यावर कंपनीच्या अधिकाऱ्यांमध्येच दोन गट पडले होते.
आणि या वादाची ठिणगी पडली ती 1813च्या चार्टर कायद्यामुळे. या कायद्याने शिक्षणासाठी वर्षाला चक्क 1 लाख रुपयांची तरतूद केली. रक्कम तर ठरली, पण ती वापरायची कशी यावर मात्र प्रचंड मतभेद होते. म्हणजे पारंपरिक भारतीय शिक्षणाला प्रोत्साहन द्यायचं की पाश्चात्य शिक्षणाला, हाच तो मोठा वाद होता.
या वादामध्ये ना दोन स्पष्ट बाजू होत्या. एका बाजूला होते ओरिएंटलिस्ट म्हणजेच प्राच्यवादी. त्यांना वाटायचं की भारतीयांना त्यांच्याच भाषेतून म्हणजे संस्कृत, अरबी आणि फारशीमधून शिकवलं पाहिजे, जेणेकरून त्यांची संस्कृती टिकून राहील. तर दुसरीकडे होते अँग्लोसिस्ट म्हणजे पाश्चात्यवादी. त्यांचं म्हणणं होतं की भारताच्या प्रगतीसाठी इंग्रजी भाषा आणि पाश्चात्य ज्ञानच आवश्यक आहे.
आणि मग या वादात एंट्री झाली थॉमस बॅबिंग्टन मेकॉलेची. 1834मध्ये तो भारतात आला हा वाद मिटवण्यासाठीच. तो एक मोठा विद्वान, वकील आणि ब्रिटिश संसद सदस्य होता, पण त्याचा भारताकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे युरोप केंद्रित होता. म्हणजे काय, तर त्याच्या मते युरोपीय संस्कृती ही वैज्ञानिक आणि प्रगत होती आणि भारतीय संस्कृती मागासलेली.
मेकॉले नक्की काय विचार करायचा हे त्याच्याच या एका वाक्यातून अगदी स्पष्ट होतं. भारतीय ज्ञान आणि साहित्याबद्दलचा त्याचा दृष्टिकोन किती तुच्छतेचा होता हे यातून उघड दिसतं. आणि याच विचारधारेतून त्याने आपल्या मिनिट्सचा म्हणजेच टिप्पणीचा मसुदा तयार केला.
तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मेकॉलेचं ध्येय अगदी स्पष्ट होतं. त्याला एक असा सुशिक्षित भारतीय वर्ग तयार करायचा होता जो ब्रिटिश प्रशासन आणि सामान्य भारतीय जनता यांच्यामध्ये दुवा म्हणून काम करू शकेल. म्हणजे दिसायला भारतीय, पण विचारांनी, सवयींनी पूर्णपणे ब्रिटिश. 2 फेब्रुवारी 1835 ह्या दिवशी त्याने आपला प्रसिद्ध मिनिट्स सादर केलं. त्यातल्या मुख्य शिफारशी काय होत्या? पहिली, उच्च शिक्षणाचं माध्यम फक्त आणि फक्त इंग्रजी असावं. दुसरी, संस्कृत आणि अरबी शाळांना मिळणारा सरकारी निधी बंद करावा. तिसरी, आणि ही खूप महत्त्वाची होती, शिक्षण फक्त वरच्या वर्गाला द्यावं, जेणेकरून ज्ञान त्यांच्याकडून हळूहळू खालच्या वर्गापर्यंत झिरपेल. यालाच डाऊनवर्ड फिल्ट्रेशन थिअरी किंवा झिरपता सिद्धांत असं म्हणतात. आणि या सगळ्यामागचा मुख्य उद्देश होता प्रशासनासाठी इंग्रजी बोलणारे कर्मचारी तयार करणे.
आणि झालंही तसंच. मेकॉलेचे मुद्दे आणि त्याचा आत्मविश्वासपूर्ण पवित्रा तत्कालीन गव्हर्नर जनरल लॉर्ड विल्यम बेंटिंकला इतका पटला की त्याने मेकॉलेच्या बाजूनेच निर्णय दिला आणि इथूनच भारतात शिक्षणाच्या एका पूर्णपणे नव्या युगाची सुरुवात झाली.
बघा, गोष्टी किती झपाट्याने बदलल्या. 7 मार्च 1835 रोजी बेंटिंकने सरकारी ठराव मंजूर केला. पुढच्या काही वर्षांतच कलकत्ता, बॉम्बे, मद्रास यांसारख्या मोठ्या शहरांमध्ये इंग्रजी शाळा आणि कॉलेजेस उभी राहिली आणि पाहता पाहता इंग्रजी शिक्षण व्यवस्थेने भारतात आपली मुळं घट्ट रोवली.
पण या धोरणाचे परिणाम नेमके काय झाले, हा विषय इतका सरळसोट नाहीये. मेकॉलेच्या शिक्षण पद्धतीचे काही फायदे झाले तर खूप मोठे तोटेही झाले. ती खरंच एका दुधारी तलवारीसारखी होती, जिने एकाच वेळी काही गोष्टी घडवल्या आणि काही बिघडवल्या.
हे चित्र बघा, सगळं स्पष्ट होतंय. एकीकडे इंग्रजी शिक्षणामुळे भारतीयांना आधुनिक विज्ञान, स्वातंत्र्य, लोकशाही यांसारख्या पाश्चात्य विचारांची ओळख झाली. याच शिक्षणातून पुढे अनेक राष्ट्रवादी नेते घडले. पण दुसरी बाजू तितकीच गडद होती. भारतीय भाषा आणि संस्कृतीकडे प्रचंड दुर्लक्ष झालं. शिक्षण फक्त मुठभर लोकांपुरतं मर्यादित राहिलं आणि समाजात इंग्रजी शिकलेले आणि इतर अशी एक मोठी दरी निर्माण झाली.
अर्थातच या धोरणावर भारतीय नेत्यांनी खूप जोरदार टीका केली. महात्मा गांधींनी तर याला सरळ सरळ गुलामगिरी म्हटलं. रवींद्रनाथ टागोरांना वाटलं की या शिक्षणामुळे आपण आपला स्वत्वच हरवून बसलो आहोत. तर नेहरूंच्या मते या शिक्षणामुळे आपण आधुनिक तर झालो, पण आपल्याच मुळांपासून तुटलो.
आता इतिहासातून थेट वर्तमानात येऊया. आश्चर्य वाटेल, पण या सुमारे 200 वर्ष जुन्या दस्तऐवजाचा प्रभाव आजही आपल्या शिक्षण व्यवस्थेवर तसाच कायम आहे. पण इतक्या जुन्या गोष्टीचा आज काय संबंध, असा प्रश्न पडला असेल, नाही का?
आज आपल्या शिक्षण पद्धतीवर जे आरोप होत आहेत की ती फक्त परीक्षा केंद्रित आहे, नोकरी मिळवणं हेच तिचे एकमेव ध्येय आहे आणि इंग्रजीला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं जातं, या सगळ्याची सुरुवात मेकॉलेच्या धोरणात झाली होती. शिक्षणाचा उद्देश काय असावा, भाषा कोणती असावी, पद्धत कशी असावी, यावर आजही जो वाद सुरू आहे तो त्याच इतिहासाचा वारसा आहे.
म्हणूनच आजचा खरा प्रश्न हा आहे की 19व्या शतकात लिहिलेली एक टिप्पणी 21व्या शतकातील विद्यार्थ्यांचं भविष्य कसे आणि का ठरवत आहे? इतिहासाची ही सावली खरंच किती लांब असू शकते याचा विचार करायला लावणारा हा प्रश्न आहे, नाही का?